महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. येवला स्मारकाचे काम ठप्प, मातंग समाजाचा संताप उसळला. अण्णाभाऊ साठे स्मारकस्थळी लाल सेनेचे धरणे
प्रत्येक हंगामात, प्रत्येक शेतात आणि प्रत्येक परिस्थितीत पॉवर ट्रॅक ठरला आहे शेतकऱ्यांचा खरा साथीदार. सूर्य ट्रॅक्टर फक्त एक व्यवसाय नाही, ही एक विश्वासाची परंपरा आहे. आमचं ध्येय स्पष्ट आहे, शेतीला सामर्थ्य आणि शेतकऱ्याला समाधान. चला आजच भेट द्या आपल्या कनाशी व कळवण येथील पॉवर ट्रॅक शोरूमला आणि अनुभवा ताकद, विश्वास आणि प्रगतीचा नवा संगम. आपल्या हक्काचे सूर्य ट्रॅक्टर, शेतीचा सूर्य आणि प्रगतीचा मार्ग. धन्यवाद.
आंदोलन. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचे भूमिपूजन मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात झाले होते. मात्र भूमिपूजनाला अनेक महिने उलटूनही स्मारकाचे प्रत्यक्ष काम सुरू न झाल्याने मातंग समाजात तीव्र नाराजी उसळली आहे. या निषेधार्थ सकल मातंग समाजाच्या वतीने स्मारक स्थळावरच तीव्र धरणे आंदोलन सुरू करण्यात आले. हे आंदोलन लालसेना पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जितेंद्र गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सुरू असून स्मारकाचे काम त्वरित सुरू करा, अन्यथा व्यापक आंदोलन होईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत प्रशासन आणि शासनाविरोधात संताप व्यक्त केला. या आंदोलनात शरद जाधव, गणेश खरात, शांताराम पानपाटील, नानाभाऊ बंद्रे, रमेश नेटारे आदींसह मोठ्या संख्येने मातंग समाजाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. कार्यकर्त्यांचा आरोप आहे की भूमिपूजनाच्या वेळी मोठ्या गाजावाजाने घोषणा करण्यात आल्या, निधीच्या आश्वासनांची बरसात झाली, पण आजवर एकही विटा रचली गेलेली नाही. अण्णाभाऊ साठे हे केवळ मातंग समाजाचे नव्हे तर सर्व समाजाचे प्रेरणास्थान आहे. त्यांचा अपमान आम्ही सहन करणार नाही असा इशारा यावेळी गायकवाड यांनी दिलाय. दरम्यान आंदोलनामुळे परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवलाय. मातंग समाजाचे हे आंदोलन आगामी काळात आणखी तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी शशिकांत जगताप, येवला.
सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसला या ठिकाणी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचं भूमिपूजन आदरणीय नामदार मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब व आदरणीय साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन भाऊ साठे यांच्या हस्ते या ठिकाणी झालं होतं. परंतु आजपर्यंत एक वर्ष झालं इथं कोणतंही काम चालू झालं नाही आणि इथं बोर्ड लावलेलं होतं ते नामफलकाचं भूमिपूजनाचं, ते सुद्धा आज इथं नाहीये. तर लवकरात लवकर इथं काम चालू व्हावं यासाठी लाल सेना व सकल मातंग समाजाच्या वतीनं आम्ही धरणे आंदोलन करत आहोत आणि जोपर्यंत काम चालू होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच या ठिकाणी चालू राहणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.